शुभ संध्याकाळ. सायंकाळची वेळ झालेली आहे. छान अशी दिवा, देवाचा दिवा हे लावण्यात लावलाय. बाहेर माळा चमकत्यात, वरून झिमझिम पाऊस येतोय. हो का, पाऊस येतोय थोडा थोडा. आज सकाळपासून ढगाळ वातावरण होतं. बाजरी बाहेर टाकली होती वाळायला गेल्या वर्षीची, पण आज सकाळपासून बाजरी बाहेर काढली, एक गुणी होती पार वाटच परत घरात नेऊन वतली. काय करायचं, कुठं नात कुठं नाही. आणि छानपैकी भाजी करायला चालले. का व दिवस फार मावळलाय आणि वातावरण असं मस्त झालेलं आहे संध्याकाळचं.
भाजी झाली या, जेवतो आता.
हा भाजी नाही, अं, भाजी होत आली, थोडी राहिली आता.
जेवतो मग, भूक लागली या.
म्हणजे आज भाजी केली वांग्याचं, धर पाठीमागून दाखव. मस्त वांग
आणि ह्याला परत ना मी काही टाकून आणि परत ना मसाला टाकून आपल्या हिशोबाने.
तेलात तळून घेतले. हा पण काय झालं, ज्ञानू मस्त मला म्हणत होती मम्मी चुलीत भाज, पण चुलीत भाजायला एवढा हार नाही ना, आणि मग हार पण नाही, आणि आधी भाकरी करावं म्हणलं तरी मग जाळ नीट लागत नाही चुलीला, आणि मग नीट भाकरी होत नाही त्या. मग म्हणून छान असं तेलात तळून घेतलं. काय इतका फिरतोय गरा गरा, काय झालंय
हम्म.
म्हणून मस्त तेलात तळून घेतलं. आता ते नुसतं असं थोडंसं हे करायचं, मीठ टाकायचं, छान अशी लसणाची चटणी टाकायची आणि असं भारीपैकी खायचं, मस्त लागतं. चुलीत भाजलेलं पण भारी लागतं आणि असं पण छान लागतं. हा ह्याच्यापेक्षा हारच भाजलेलं लई भारी लागतं, पण चुलीत हारच नाही महत्वाचं म्हणजे.
गॅसवर भाजायचं की.
नाही दादा, गॅसवर पण नाही भाजलेलं बरोबर लागत. असू दे आता. आणि वांगी थोडी कशी व्हायचं, किडकी हे निघतात म्हणून आखी वांगी भाजायची पण उगाच भीती वाटते, नको म्हणलं भाजून परत टाकून द्यावी लागते ना किडकं हे निघलं तर. म्हणून आपलं असं तळून छान होतं. आणि आता हे वांग तळून पण घेतलेलं, आता हे खाण्याजोगं झालेलं आहे. आणि आता भाकरी करायचं, ज्वारीची भाकरी, वांग्याचं भरीत, मस्त असं त्याला लसणाची चटणी आणि वरून पाऊस, असं एक नंबर लागतं का नाही काय सांगायचंय तुम्हाला. तुम्ही पण करून बघा आणि खा. काय अण्णा, बरोबर का नाही? तुला आवडतं का नाही मग वांग्याचं भरीत?
हम्म. हा. हम्म. आता ह्याच्यावर
वांग्याचं भरीत आवडतं पण वांग्याची भाजी आवडत नाही हाय ना अण्णा?
रसा.
तिथं लावू नको हात,
हा.
रसा आवडतो नुसता. आणि असं भरीत म्हणल्यावर चालतं.
कस काय बरं अण्णा, अशी काय भानगड आहे? तुम्ही म्हणता ना अण्णाला का विचारते, तर तुम्हाला अण्णाची एक गंमत सांगू का?
ते वेगळंच लागतं.
अण्णा अशी भाजी केलेली खातो म्हणजे त्याला भरीत आवडतं.
नाही, ते वांग निभार लागतं, ते वेगळंच लागतं, खाऊ वाटत नाही मग.
आणि ही आता जास्त झालंय का?
नाही, रशीचं वांग ते निभार लागतं ना, रशीत खायचं म्हणलं.
हा, म्हणून त्याला आवडत.
आणि मऊ झालं ना तर ते वेगळंच लागतं.
हम्म. हम्म. आता जे ते आपापल्या हिशोबाने मीठ आणि चटणी टाकून खाणार. कुणाला मिठाचं खायचं असलं तरी, कुणाला तिखटाचं म्हणजे चटणी टाकून. आणि आता छान ज्वारीच्या भाकरी आणि कोणी कोणी बाजरीच्या भाकरी कुणा कुणाला आवडत्यात. मला तर बाजरीची भाकर खूप आवडती, म्हणून बाजरी वाळाय घातली होती. म्हणजे बरेच दिवस झाला आता बाजरीची भाकरी नव्हती ना, मग म्हणलं थोडीशी वा
आता बाजरीची करते का?
नाही ज्वारी बाजरी दळायला दिली की मग परत दळण केलं, थोडीशी अं, उपन आणलं आणि थोडं ह्याच्यावर ठेवलं आणि परत मग बाकीचं ठेवलं घरात नेऊन सगळं पोत्यात वचून, काय डबल कुटाणा झाला. मग बाकी दोन पहिलं दिलं दळाय, म्हणलं आता बाजरीच्या भाकरी खायच्या.
हम्म.
मला बाजरीची भाकरी खूप आवडती, पण आता नवीन बाजरी येईन म्हणून राहिलेली ठेवली होती, लागते कशाला पण. पण आता म्हणलं हात खायची आता नवीन येते असतं वर एक महिन्याभरात काढायची, खुडायची, वाळवायची, करायची.
टिपकाय लागलंय बाहेर.
अरे पाऊस येतोय ना, मग मी तुला तेच सांगते की पाऊस बाहेर चांगला झिमझिम चालू आहे. कसं आता जोरात यायचा आहे का असाच चालू राहायचा आहे काय माहित नाही मला. आणि तुमचं पण सगळ्यांचं हेच काम चाललेलं असं.
बाय सगळ्यांना, कसं झालंय?
हा, बाय, गुड नाईट, शुभरात्री. आणि.